अखिल भारतीय पातळीवर आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्रांचं आधुनिकीकरण केलं जात आहे. सुमारे दोन हजार पाचशे एकोणचाळीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून आधुनिकीकरणाची ही कामं सुरू आहेत. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी आज लोकसभेत लिखित प्रश्नाच्या उत्तरात ही माहिती दिली. केंद्रीय क्षेत्रीय योजना प्रसारण पायाभूत संरचना आणि नेटवर्क विकास यांतर्गत या केंद्रांचं आधुनिकीकरण केलं जात आहे. यात सार्वजनिक प्रसारण अधिक सक्षम करण्याकरता बिहारसह संपूर्ण देशात मोठ्या प्रमाणावर बदल केले जात आहेत. आकाशवाणी केंद्रांच्या अत्याधुनिकीकरणासाठी चौसष्ट पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांची तर दूरदर्शनच्या आधुनिकीकरणासाठी चार पूर्णांक एकतीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रसारण उपकरणांचं डिजिटलीकरण आणि आधुनिकीकरण, जुन्या उपकरणांमध्ये बदल, स्टुडिओ आणि ट्रान्समीटर आधारित पायाभूत संरचनेचं आधुनिकीकरण, नवीन तंत्रज्ञान आणि डिजिटल कार्यप्रवाहाचा समावेश हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. यात बिहारमध्ये प्रसारणा